हॅलो.
हॅलो.
हां बोला ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
हां, काल खूप ट्राय केलं पण काल बंदच लागत होता तुमचा कॉल.
नाही नाही ताई, काय झालं काल घटस्थापना पण होती.
हां.
आणि थोडं संध्याकाळी मग थोडा वेळ मी ना तो बंद ठेवला होता.
अच्छा.
<coughs> नंतर चालू केला.
हां. अच्छा.
<coughs> हम्म.
तब्येत बरी नाही का ताई?
नाही नाही एकदम छान आहे. ते आता थोडस फराळाचं केलं मी, रात्री गोळ्या घ्यायच्या असतात.
हां. हां ना.
हम्म, दिवसभर नाही काही, रात्री घेते.
आम उपवास धरलेत का तुम्ही?
हो असतात ना माझे नऊ दिवस.
हां ना.
हम्म.
हां. <laughs> ताई, मला ना अनुभव शेअर करायचा होता.
हा करा ना ताई.
मी एकदा पण केलेला फेब्रुवारी महिन्यात, तेव्हा पण हो आला तो पण ना, म्हणजे तेवीस फेब्रुवारीला मी केला आणि होळीच्या दिवशी तुमचा अनुभव मला मिळाला.
हो का, आला का मग तो? हा.
म्हणजे चांगल्या सणाच्याच दिवशी भेटला आणि त्यासाठी thank you.
अच्छा. <laughs> मिळाला. हा हा हा.
आणि ना त्याचा अनुभव आला ताई, तुम्ही बोलता ना की अनुभव शेअर केला की येतो, खरंच अनुभव आला.
<laughs> तेव्हाच. हो ताई. हो हो हो.
काय झालं ती मी सेवा केलेली मुलासाठी, ह्याची परीक्षेला जाताना जे करतात ना ती यूट्यूबवर बघून घर, अध्यात्म आणि जॉब ते ताई सांगतात ना, त्याच्यावरती ती सेवा, ते यंत्र बनवून त्याच्यावर ते अठ्ठावीस दिवस पाच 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 मिनिटं ती बोलायचं असतं, ते ती सेवा केली ताई.
हां. हो हो. अच्छा. हां, हां. हां, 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 हां. हां, हां.
आणि तो कागद त्या मुलाजवळ देत होती मी दर पेपरला जाताना.
अच्छा, काय होतं त्याच्यावर मंत्र आठवतो?
मंत्र म्हणजे गायत्री मंत्र पाच मिनिटं, पाच मिनिटं श्री स्वामी समर्थ मंत्र, सूर्य सूर्य मंत्र आणि अजून सरस्वती मंत्र, हे पाच पाच मिनिटं बोललं ना तरी ते कागदावर म्हणजे ते हातात कागद घेऊन हळदी कुंकू लावून आपण ते अठ्ठावीस दिवस तो मंत्र बोलायचा असतो.
हं. अच्छा. अच्छा. हां, हां, हां. हां. अच्छा, अच्छा, अच्छा.
मग मी ते केलेलं ताई ती सेवा.
अरे वाह!
आणि माझ्या मुलाचा ना तीन म्हणजे चार एक्झाम असतात ना, फर्स्ट युनिट टेस्ट, सेमिस्टर, मग सेकंड युनिट टेस्ट, मग त्याच्यात खूप मार्क कमी पडायचे त्याला.
हो, हो. हं.
मग सारखे मग जेव्हा जेव्हा रिझल्टचा हे म्हणजे काय म्हणतात पेरेंट्स मिटिंग येईल तेव्हा मला टेन्शन की आता मिस्टर काय बोलतील, किती अभ्यास घेतला तरी कमीच.
अच्छा. आई गं! कितवीला आहे तो?
आठवीला आहे, सातवीला आहे आणि सी बी एस ई बोर्ड आहे ना आर्मीत,
अच्छा, अच्छा. हां, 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 हां. अरे बापरे! हां.
त्यामुळे मग ते खूपच मार्क्स कमी पडायचे. आणि मेन म्हणजे डाऊन जास्त इंग्लिशमध्येच व्हायचा तो, म्हणजे आणखी
अरे, अरे, अरे! आणि विषय तर सगळे तेच असतील.
हां सगळं इंग्लिशमध्येच त्याचं.
हो, हो.
मग ते खूप ना किती पण अभ्यास घेतला ना खूप टेन्शन यायचं. क्लासेस लावले तरी, घरगुती लावले, बाहेर लावले तरी तेच प्रॉब्लेम. आणि घरगुतीच जास्त लावलेले, इथे इथे कॅन्टमध्ये क्लास पण नव्हते आम्हाला.
अरे, अरे! हां, हां, हां.
मग सारखे मिस्टर म्हणायचे तू बसतच नाही, तू स्वामींचंच करायला दोन तास घालवते, ते दोन तास तू मुलांना दे, असं.
आहे. <chuckles>
म्हणून मग मी म्हटलं चला आता सेवा तर आहे. मग मिस्टर कधी कामावर गेले की नाही मग मी ती सेवा करायची न चुकता आपली.
हां.
आणि मग त्या ताईंना काय क्वेश्चन वगैरे वाटलं, अडचण आली तरी त्यांना मी म्हणजे विचारायचे आणि त्या ताई लगेच मला रिप्लाय पण द्यायच्या युट्यूबवर. की म्हणजे असं घरात काय म्हणजे खाण्यात वगैरे आलं असं तर ते म्हणायचे चालतं, तर ते खायच्या आधी जर तुम्हाला सेवा करून घ्यावी लागेल.
अरे वाह! हां. हां, हां.
मग मग मी लवकर उठून जेव्हा मुलांना सुट्टी असेल ना त्या दिवशी लवकर उठून पहिली सेवा करायची, मग बाकीचे दिवसभरची कामं करायची.
बरोबर. हां. हां. ओह! बघा आईची ड्युटी आईची ड्युटी कशी असते.
कारण की परत मिस्टर मग हा ताई, कारण की ना काय झालं तरी ते आईला ब्लेम करतात होता मिस्टर, त्यांना वाटतंय.
सगळं जग तसंच आहे. खरं आहे.
मग ते त्यामुळे ना वाटायचं बाबा आता कुणाला विचारायचं, कुणाला चांगले विचारलं की बाबा माझ्या मुलाला येतील का मार्क चांगले किंवा अभ्यास कसा करेल काय करेल, पण ते बाकीचे तोंडावर चांगलं बोलणार पण मागून कसे बोलणार काय माहीत पडत नाही ना.
हं. हं. नाही ना. बरोबर, बरोबर.
म्हणून मग म्हणून मग मी काय केलं, ती सेवा बघितली मोबाईलवर आणि तीच केली.
हं.
आणि सहावीला केली मॅडम ती ताई, सहावीच्या फायनल इयर ह्याला केली मार्चमध्ये.
हं. हां, हां.
आणि नंतर ना मग त्याला म्हटलं फेब्रुवारीच्या अठ्ठावीस तारखेपर्यंत क्लास ठेवला. आणि नंतर मग पप्पा म्हणले जाऊ दे सोडून दे क्लास, कारण की क्लासमध्ये एवढ्या एका तासात काय शिकवणार आहे, ती मुलगी शिकवत होती, म्हणून मग सोडून दिला.
हं. हां, बरोबर आहे. बरोबर.
मग त्याला म्हटलं मोबाईलवर डाउनलोड करून ठेव सगळे व्हिडिओ, मग पप्पा जेव्हा घरी येतील तेव्हा सगळे, आता उद्या जर इंग्लिशचा पेपर आहे तर आदल्या दिवशी सगळे इंग्लिशचे व्हिडिओ नुसते ग्रामरचेच, तेच म्हटलं रिपीट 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 कर म्हणजे तुझ्या लक्षात येईल.
हां, हां. अरे वाह! हां.
मग तो सारखं तेच रिपीट रिपीट करत राहिला. आणि मेन ताई इंग्लिशमध्येच मार्क खूप कमी पडायचे, ऐंशी पैकी दहा सहा असे. मग मला खूप टेन्शन यायचं.
मग कुठली पण लँग्वेज आहे ना ताई, लँग्वेज कुठली पण जरा कठीणच असते इतर विषयांपेक्षा.
हां
ग्रामर असतं ना त्याच्यात.
हां ताई, हां खूप ग्रामर. आणि ह्यांना अनसीन पॅसेज जमतच नाही. अनसीन पॅसेज आपल्या वेळेस किती कसं क्वेश्चन ए ए मध्ये वन आणि टू असतं रोमन अंक, आणि नंतर बी क्वेश्चन मोठा होता आपला.
हो, हो.
पण ह्यांच्यात ना क्वेश्चन ए क्वेश्चन बी फक्त दोन दोन मार्काला आणि क्वेश्चन असं थ्री असेल तो मोठा होता, आणि ह्यांना मुलांना जमत नव्हतं ते.
अरे! बरोबर, बरोबर. हां.
म्हणून मग त्याला मी म्हटलं तू आपलं ग्रामरचं तरी जास्त करत जा आणि जे वर्कशीट देतात ते बाकीच्या सब्जेक्टची ती करत जा म्हटलं. तरी पण मी सगळ्या सब्जेक्टचे व्हिडिओज डाउनलोड करायचे.
हां.
आता उद्या सोशल सायन्स आहे तर आज इंग्लिशचे जे व्हिडिओ केले डाउनलोड ते डिलीट करायचे आणि दुसरे व्हिडिओ डाउनलोड करायचे.
हं. बापरे! मग किती मेहनत.
असं करून त्याला अभ्यास करायला लावला ताई.
हां.
<laughs> आणि खूप मग चांग म्हणजे साठ टक्के पडले. चला म्हटलं जाऊ दे तू पास तरी झालास. म्हणजे हे पप्पा पण त्याचे म्हणले.
हं. हं.
मग मी काय केलेलं ताई, जी सेवा करत होती ना आणि मेन ना म्हटलं तुझी एक्झाम आहे ना तोपर्यंत नॉनव्हेजच खायचं नाही म्हटलं, तू पण नाही घरात पण आणायचं नाही.
हं.
मग ह्याच्या पप्पांना काहीतरी कारण सांगून म्हटलं अहो खूप टाइम लागतो, मग आळस येतो, असं काहीतरी कारण सांगून ना तर मी पूर्ण जो जोपर्यंत एक्झाम होत नाही तोपर्यंत नॉनव्हेजच काही खाल्लं नाही.
हां, हां. हां. अरे बापरे!
<laughs> काहीच खाल्लं नाही.
हां.
मी म्हटलं चला फक्त अभ्यासाकडे फोकस कर म्हटलं, होतंय म्हटलं सगळं व्यवस्थित होणार, पॉझिटिव्ह विचार ठेवला.
हां. अगदी बरोबर आहे.
हां.
मग काही रिझल्ट मी नाही गेली आणायला. आम्ही घरात नुसतं नामस्मरण चालू आणि की बाबा काय होते रिझल्ट.
हं.
मी मी गेलीच नाही ताई, मला खूप भीती वाटत. मी तीन तीनदा जाऊन बघितलं ना तरी रिझल्ट खूप बेकार लागलेला.
<chuckles> आई गं!
आणि कारण की मीच घाबरायची ना, सारखं निगेटिव्ह पॉझिटिव्ह असे विचारायचे.
हां. बरोबर.
पण ह्याचे पप्पा कसे म्हणतात, तू बोल स्वामींना मानतेस मान, पण कसं मनापासून मनात ठेव ना नुसतं, असं मोठ्याने नको बोलू, दाखवू नकोस असं.
हो. हां. बरोबर, बरोबर.
<laughs> मी गाडीवरून ताई गेली ना असं रस्त्याने गाडीवर असलो ना आणि मोठ्याने जरी आपलं नामस्मरण चालू ठेवलं, आता कृष्णाचा जप तरी चालू ठेवला ना मोठ्याने, ओम कृष्णाय वासुदेवाय, मला म्हणतात मनात कर ना, मोठ्याने कशाला करते, कशाला दाखवते सगळ्यांना की मी किती घाई करते.
हां. <laughs>
आणि त्यांनी आता म्हणजे मत आहे ना, मी आपला तो मंत्र बोलते मी, तर हे म्हणतात की खूप बोलतेस म्हणजे मोठ्याने, तू मनात ठेवायचं.
हां. हां, हां. हां, हां, हां.
म्हणून मग ह्यांना म्हटलं तुम्हीच जावा रिझल्ट आणायला. मग हे गेले, रिझल्ट चांगला होता, सर सुद्धा म्हणले चांगला प्रोग्रेस आहे, खूप छान मार्क पडले म्हणले.
हां. अरे वाह!
म्हटलं thank you म्हटलं.
किती छान, किती छान.
आणि त्याच दिवशी मला असं वाटलं की आता तुम्हाला फोन करावा.
<chuckles>
ती एक तो एक अनुभव आला ताई.
हां.
आणि मेन म्हणजे त्या ताईंचा पण मी त्यांना पण नंतर रिप्लाय केला की ताई तुमची सेवा केली, मुलांनी पण चांगला अभ्यास केला म्हणून ते झालं.
अरे वाह!
आणि आता पण ताई मी ती सेवा केली आहे. आता बघू, आताच एक्झाम झाली आहे, आता नऊ तारखेला रिझल्ट आहे, आता बघू काय होतंय.
हं. हं, हं.
माझा मुलगा मगाशी म्हणतोय की आई जर माझा रिझल्ट म्हणजे चांगला आला, चांगला नाही आला ना तर मी देवालाच मानणार नाही असं म्हणतो.
हं.
मग म्हटलं तू तू पण परंतु बोलूच नको, तू मा फक्त मनापासून हे कर की बाबा बोल की हा बाबा माझा रिझल्ट चांगला येणार आहे, चांगला येणार आहे म्हणून.
आई गं! हां, बरोबर आहे अगदी.
पॉझिटिव्ह विचार ठेव फक्त, बाकी काय हे करू नको.
अगदी बरोबर. अगदी बरोबर. हे खूप छान सांगितलं त्याला आणि दुसरी गोष्ट सांगते ना ताई तुम्हाला, अ, मुलं ज्या दिवशी शाळेत जे शिकून येतात ना, ते फक्त सगळं अ, झालं आपलं आटोपून हां, की झोपायच्या वेळेला एकदा रिव्हिजन करायला लावायचं.
हां हां रिव्हिजन. हां
आपण बसायचं जरा वेळ त्यांच्याजवळ आणि ते रिव्हिजन करायला लावायचं त्यांना आणि मग लगेच झोपू झोपायला पाठवायचं.
हां
त्यानंतर ना तोच अभ्यास आपल्या मेंदूमध्ये घुमत राहतो.
हां
आलं का लक्षात?
हो ना ताई, हो ताई, सांगेन त्याला आता तसं.
हां, कारण आमच्या काळी आमच्या काळी आमचे वडील काय करायचे, पाठांतर जे आहे ते रात्री करायला लावायचे.
हां
आम्हाला चौघं भावंडांना हां.
हो ना.
आणि गणितं सोडवायचे असायचे ना, अ, मॅथ्स सगळं आणि त्यावेळेला अंकगणित वगैरे नव्हतं आम्हाला आम्हाला सी बी एस ई होतं.
हां
तर बीजगणित होतं आम्हाला हां.
हां ना. हां ताई, आम्हाला पण होतं बीजगणित, भूमिती.
तर हां, तर त्यावेळेला मग पहाटे आम्हाला वडील उठवायचे चार साडेचार ला आणि तेव्हा अक्षरशः डुलक्या देत-देत आम्ही गणितं सोडवायचो. पण गणितं सोडवणं म्हणजे कसं असतं, एक कोडं सोडवणं असतं ना, भूमितीची प्रमेय, मग एक हे प्रमेय कुठे लागू होईल, काय लागू होईल, तर ऑटोमॅटिक आपली झोप उडून जाते.
<laughs> हो ताई. हो, प्रमेय
आणि त्यावेळी मग हां, मग पाठांतर नेहमी आम्ही म्हणजे असे म्हणतात लोकं की पहाटे उठून करावं, पण आमचे हां, आम्ही रात्री
हो ना ताई, ते तसंच आहे की हां पण आताची मुलं काही उठत नाही ना हो. मी खूप त्याला म्हणते की ब्राह्म चार वाजता नको उठूस, पहिले पाच वाजता उठ आणि कर म्हटलं, हवं तर उठून पहिला फ्रेश हो, मग म्हणजे तयारी वगैरे करून बसायचं, म्हणजे अभ्यास बरोबर होतो.
नाही उठत हल्ली. हं. नाही, नाही, नाही. हल्लीची मुलं नाही. माझ्या मुलांनी सुद्धा नाही हो पहाटे.
नाही उठत.
फक्त ते सकाळची शाळा असायची म्हणून त्यावेळेला उठायचे. नंतर तर कधीच नाही, कधीच नाही.
हा, आमचे पण. मला म्हण मला पण म्हणतो, मला माझी इच्छा होत नाही माझी, पण ना ताई त्याला एक चांगली सवय लागली.
हं.
एकदा नामस्मरण न करताच तो गेला ना आणि अर्ध्या रस्त्यात गेला आणि तिथून माघारी आला.
हां.
आणि मला काय वाटलं की त्याचं काहीतरी राहिली बुक वगैरे राहिली किंवा टिफिन राहिला म्हणून आला. तर मला म्हणतो नाही आई अगं मी नामस्मरण करायचंच राहिलं म्हणून मी माघारी आलो.
<chuckles> आई गं!
<laughs> अर्ध्या रस्त्यातनं माघारी आला तो.
<chuckles>
म्हटलं चांगलं आहे म्हटलं हे.
हां, हां, हां.
आणि त्यांचं ते दत्ताचा अवतार ते पण पाठ आहे, तारक मंत्र पाठ आहे, ते कृष्णाय वासुदेवाय ते सुद्धा पाठ आहे.
<chuckles> वाह, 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 वाह! हं.
मी बोलते ना ताई इथे मोठ्याने, ते मुलं पण बोलतात माझ्यासोबत.
हां. बरोबर त्यांच्या कानावर पडतं ना ते.
हा. आणि दुसरा काही अनुभव असा आला की आम्ही इथे कॅम्पमध्ये राहतो ना, तर आम्ही इकडे गेलेलो, त्याला शूटिंग करायचं होतं, म्हणजे ते बंदुकीने गोळी मारतात ना असं नेम धरून,
हां, हां. हो, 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 हो.
ते ते शिकायला जायचं होतं. आणि मला म्हणलं आई चल ना, खूप दिवस झालं मी मागं लागलो, चल चल. मग म्हटलं ठीक आहे चला जाऊन येऊ.
हां.
सहा वाजता तरी आम्ही घरातून गेलो, सात वाजता तिथे पोचलो.
हं. हं.
आणि माझं आपल्या रस्त्याने नामस्मरण चालू. त्याला म्हटलं तू क्लासवरून डायरेक्ट तिकडे ये. तो आला, ते शूटिंगचं काही झालं आणि घरी येत होतो.
हं.
घरी येईपर्यंत साडेसात पावणे आठ वाजायला लागले. मिस्टर म्हणले आज आठ वाजले तरी तुम्ही घराच्या बाहेर आहे. ते लागले ओरडायला, कारण की आर्मी एरिया ना आणि रस्त्याने खूप अंधार होता.
हं. बरोबर.
एक पण गाडी नव्हती आम्ही ज्या रोडने.
आई गं!
आणि मुलं तर माझी दोन्ही मुलं म्हणजे एक मुलगा आणि एक मुलगी आहे ना, ते दोन्ही सायकलवर आणि मी चालत.
हां.
आणि तरी आमचं तिघांचं पण नामस्मरण चालू आहे आपलं, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
अरे. हां, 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 हां. हां.
आणि रस्त्याने काही येताना मग टॉर्च लावलेला, तर आमची इथं अशी न्यूज आलेली की लेपर्ड फिरतोय म्हणून चित्ता असं.
अरे, अरे, अरे! बापरे!
म्हणून मग माझा मुलगा काय म्हणला की आई टॉर्च बंद कर आणि असंच चल म्हटलं. मग आणि ताई नुकतीच टॉर्च बंद केली आणि असं वाटलं ना, तिथे एक भिंत आली ना अशी कडेने, तर त्या भिंतीवरून असं वाटलं की कोणीतरी उतरलंय, काळी सावली फक्त दिसली ताई, उतरलंय आणि गवतात येऊन लपलं ते, असं एवढंच दिसलं ताई.
हां, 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 हां. बापरे! अय्या!
आमच्या तिघांना सुद्धा दिसलं, मला एकटीला दिसलं असंच नाही, तिघांना सुद्धा दिसलं.
बापरे!
दोन हे दोन ऑगस्टचीच गोष्ट आहे ही.
हां.
आणि ना ते दिसला. मग आम्ही काय मागे वळून बघितलं नाही. मग मुलांना म्हटलं शांत बसा आणि नामस्मरण चालू ठेवा. मग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ.
आई गं!
आणि मोठ्याने ताई रस्त्याने गाड्या नव्हत्या, काही नव्हतं, फक्त तारक मंत्र आम्ही मोठ्याने बोलत होतो. पण स्वामींनी काय केलं माहितीये का, मग आम्ही जोपर्यंत उजेडात जी युनिट आहे तिथे उजेडात जाईपर्यंत ना मग एल फोर व्हीलर आले, ट्रक आला, टू व्हीलरवाले, अशा गाड्या चालू झाल्या मग आम्ही उजेडात येईपर्यंत.
बापरे! हां. हां. अय्या! बापरे! पण टॉर्च अ, लावायची असते म्हणतात ना लेपर्ड वगैरे असेल तर?
मी म्हटलं की बघ. हो, पण ही माझा मुलगा असा बोलला मग आणि काय माहिती मी आपलं त्याचं ऐकलं, कारण की तो स्कूलला त्याच रोडने जातो, चार किलोमीटर सायकलवरून जातो आणि चार किलोमीटर सायकलवरून घरी येतो.
हां, हां, हां.
मग त्याला त्यामुळे माहिती आणि तो तिथंच फिरतो. मग आमच्या म्हणजे आमच्या इथल्या बायकांनी सुद्धा बघितलं वॉकिंग करताना ते त्याची म्हणजे नाही, ते सापडतच नाही ताई.
बापरे! अरे बापरे! मग त्याला पकडत नाही का?
त्याचा बाळ झालेली, त्यामुळे तो एक छोटंसं युनिट आहे ना, म्हणजे यूज होत नाही ते युनिट, ते आपलं तिथून इथून करता आणि बाजूला सगळं जंगल आहे आणि हा काही एरिया चांगला नाही.
हां. हां.
नंतर मला कळलं, मी जरा सांगितलं, विचारलं ना लेडीज लोकांना, बोलली ना की मला असं असं दिसलं म्हणून, तर म्हणतात नाही इथले एरिया चांगला नाही म्हणून, इथं खूप काय काय झालेलं आहे म्हणून.
हां. हां. अगो बाई!
तिथपासून ताई मी त्या रोडला गेलीच नाही रात्रीची.
बापरे!
आणि परवा पण वॉकिंगला जायचं होतं, पण अमावस्या आहे हे विचार आला तसं म्हटलं नको आपलं ते वॉकिंग बंद म्हटलं, पण घरातच थांबली आम्ही.
नाहीच जायचं. अच्छा, खरं आहे. अगदी बरोबर आहे.
पण ते स्वामींनी तो एक अनुभव दिला की बाबा रस्त्याने गाड्या चालू झाल्या, पण आम्हाला उजेडात येईपर्यंत गाड्या येतच होत्या.
नाही बरोबर आहे. हो.
आणि जेव्हा उजेडात आलो ताई, मग तिथून उजेडत होता, मग रस्त्याने तरी पण आमचं तारक मंत्र चालू, ते दत्ताचा अवतार चालू, श्री स्वामी समर्थांचा मंत्र, आमचे तिघं पण आम्ही घरी येईपर्यंत.
बरं. हां. आई गं! बापरे! कमाल, कमाल.
खूप काही घाबरलेलो माहिती. आम्ही रात्रीचं झोपताना सुद्धा मी मुलांना विचारतो तुम्हाला दिसलं का, ते म्हणले हो दिसलं. माझा मुलगा म्हणतो मला चार दिसले पाय, मी म्हटलं मला दोनच दिसले.
बापरे!
म्हटलं असं उतरताना भिंतीवरून उतरले असं, आणि हळूच ह्याच्यात गवतात लपलं.
<chuckles> अय्या!
अशी सावली ताई अजून मी तुमच्याशी बोलते ना पण काटा येतो अंगावर, असं आठवतंय मला ते.
आता आठवत असेल. बरोबर.
माझी मुलगी तर खूप घाबरली परत, म्हणजे ती कुठे जायचं म्हटलं की ती घाबरते अजून. आता मी तुम्हाला सांगितलं तरी ती मला चिटकून आहे.
बरोबर आहे आणि नाहीच जायचं रे रात्री बेरात्री अशा एरियामध्ये जाऊच नाही.
नाही ताई, मी कधीच जात नाही, कधीच जात नाही मी ताई. आणि माझे मिस्टर खूप कडक आहेत, म्हणजे त्यांना असं म्हणजे राहा म्हणतात, बायकांमध्ये बोलत राहा, हे कर, पण जास्त पण नाही इन्व्हॉल्व्ह व्हायचं असं.
बरोबर आहे. अगदी एक लिमिट ठेवलंच पाहिजे प्रत्येक गोष्टीला.
हां, कारण की आपण बाहेर कशाला आहे, मुलांच्या शिक्षणासाठी.
हो.
त्यामुळे मी जास्त बाहेर जातच नाही. सगळ्या बायका म्हणतात की इथल्या की तुम्ही येतच नाही येतच नाही, म्हटलं माझं देव आणि मी भलं, बाकी ते जास्त येऊ वाटतच नाही.
बरोबर. खूप छान. खूप छान. अनुभव खूप छान आहेत ताई तुमचे. मी शेअर करते हां ताई.
<laughs>
हां.
बरं बरं ताई, फक्त आता एवढा रिझल्ट चांगला आला ना की मी अजून खूप अनुभव आहेत, पण ते तर तुमच्याशी बोल.
श्री स्वामी समर्थ ताई. येणारच, येणारच ताई.
<laughs> आता मी आता
<chuckles> मला ना मेसेज करून ठेवत जा. की ताई मला
हो हो ताई, म्हणून तर तुम्हाला मी संडेला मेसेज केलेला की ताई मी आज अनुभव घेता का संडेला.
अच्छा.
मी म्हणजे तसं कसं मिस्टर नसले की, आता पण मिस्टर नाहीत म्हणून तुम्हाला कॉल केला मी तरी.
हो, बरोबर. घरात माणसं असली की मग थोडंसं त्यांना वेळ द्यावा लागतो आपल्याला.
हां, आणि कसं मिस्टरांना मग म्हणतात तू म्हणजे खूपच करते, अतिच करते. आत्ताच आम्ही ताई प्रेमानंद महाराजांना सुद्धा भेटून आलो ताई, आत्ताच जस्ट रविवारी.
अरे वाह! वाह, वाह, वाह!
आणि मिस्टरांचे पण ब मिस्टरांचा बड्डे होता त्याच दिवशी सकाळ सकाळी आम्ही जाऊन आलो, दर्शन घडलं.
कधी?
परत आत्ता संडेला, ह्याच संडेला ताई.
वीस तारखेला?
एकवीस एकवीस तारखेला पहाटे तीनला गेलेलो घरातून.
अच्छा. अ, वीसला माझ्या नातवाचा होता ब बर्थडे, त्यामुळे मी त्या दिवशी अनुभव नाही घेऊ शकली.
वी
मग ते कसं त्याच्याकडे गेलेली मी.
हा मग रविवारी रविवारी मग केला नाही, फक्त मी मेसेज केलेला तुम्हाला.
हां, बरोबर. मग वीस तारखेला मी तिकडे होती ना, अ, ब बोरिवलीला गेलेली नातवाच्या बर्थडेसाठी.
हा
मग यायला एकवीस होतोच असं.
हो ना.
थोडं लांबच पडतं ना नाही म्हटलं तरी. मुंबईत जरी असेल तरी.
हो ताई.
<chuckles> मी शेअर करते हं ताई.
हो ते आणि पाऊस पण खूप आहे ना आता मुंबईत.
फार पाऊस आहे, फार पाऊस.
आमच्या इथं ताई अजून उन्हाळाच चालू आहे, खूप गरमी आहे अजून इथे.
हो?
हा खूप गरमी आहे.
अच्छा.
फक्त चार सप्टेंबरला आमच्या मुलाची एक्झाम होती, पण ते इथं पाऊस खूप झाला ना हिमाचलमध्ये, मग पंजाबमध्ये पाणी आलं वाढलं, यमुने नदीचं पाणी वाढलं, त्यामुळे आमच्या शाळेला सुट्ट्या दिलेल्या, ऑनलाईनच चालू होते.
हां. हं. हो, हो, हो. अच्छा, अच्छा.
मग पोस्टपोन झालेले एक्झाम. मी म्हटलं बरं झालं पोस्टपोन झाली, माझी ती सेवा तरी होती ना अठ्ठावीस दिवस, ती तरी कंप्लीट झाली.
हं.
मग माझा मुलगा सुद्धा अनंत चतुर्थीचाच आहे मॅडम, अठरा सप्टेंबरचा जन्म आहे त्याचा.
अरे वाह! <chuckles> अरे वाह! वाह, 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 वाह! मस्तच.
<laughs> म्हणून मग म्हटलं चला आता अनुभव मी मी म्हटलं त्याला मगाशी की मी करणार आहे म्हटलं ताईंना फोन, आणि मी आता भांडीच घासायला जाणार होती, पण म्हटलं मिस कॉल पडला म्हणजे ताईंचाच फोन असणार आहे हा.
किती छान. हं. हं.
मग माझ्या मुलीला म्हटलं चला आपण फोन करू म्हणून.
<laughs> हां. मस्त ताई. मी शेअर करते हां ताई.
मी ओके ताई, प्लीज ताई आता स्वामींना सांगा की रिझल्ट फक्त आता चांगला येऊ दे.
श्री स्वामी. नक्की, नक्की छान लागणार. एकदम मस्त लागेल बघा. तुम्ही शेअर करा लगेच.
तुम्ही बोलला ना म्हणजे ताई एकदम पाव ह्याचं ना पॉझिटिव्ह एनर्जी येते.
<chuckles> हां.
त्या दिवशी तुम्हाला मी बोलली ना, मला ओळखलं का पण तुम्ही आधी?
मी ओळखलं ताई तुम्हाला.
मी ते
नाव नका सांगू.
ह्याच्यावर हा नाव नाही सांगत, ती एकच माळ जप करायची पण बोटांच्या ह्याच्यावर करायची बघा.
हं. हं. हो ना. हो, हो.
हा पण तेव्हा तेव्हा एक अनुभव आला.
<chuckles>
ताई अजून एक छोटासा सांगू का प्लीज प्लीज?
सांगा, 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 सांगा. <chuckles>
आता गणपतीचं गणपतीचं सगळं होतं ना, आता गणपती बसवण्यापासून ते गणपती उठेपर्यंत सगळं माझ्या मिस्टरांच्या हातात होतं.
हां.
आणि ना तेव्हा मी म्हटलं आपलं चला आता हा लास्ट हे आपलं युनिट, परत पोस्टिंग येणार, परत पुढच्या गणपतीला आपण हाय नाही माहीत नाही, तर दरवेळेस सगळेजण पूजेला बसतात, मग काय माहिती आता ह्यावेळेस तरी पूजेला बसायला भेटते की नाही.
हं. बरोबर. हो, हो.
हे असं मी फक्त ताई शुक्रवारी का गुरुवारी बोलली.
हां. हां.
आणि शनिवारी ना आमच्या इथे भंडारा असतो गणपती जायच्या आदल्या दिवशी, प्रसाद वगैरे म्हणजे असं वाटतात ना जेवण जेवण होतं, आणि त्या दिवशी पूजा आणि होम होता.
हां, हां. बरोबर.
तर माझे मिस्टर आले आणि शनिवारी आले, मला म्हणले आपल्याला होमाला बसायचंय.
हं.
मी म्हटलं बरं ठीक आहे होमाला बसायचंय. आणि नंतर तयारी वगैरे केली आणि ताई तिथे मंदिरात गेली, पहिलीच जाऊन उभी राहिली.
हं. हं.
तर मला म्हणतात चल रोहिणी, सॉरी चल ह्याला जायचंय काय ते पूजेला बसायचंय म्हणून.
हं. अरे वाह!
आणि ताई इतकी मी खुश झाली ना ताई त्या दिवशी की म्हटलं आता आत्ता चान्स असता ना तर आत्ता मी ताईंना फोन केला असता की चल वाव की ताई मला अनुभव भेटला म्हणून.
<chuckles> <laughs>
पूजा पूजेला बसली, होमाला बसली, खूप भारी वाटत होतं त्या दिवशी.
बघा ना, किती छान. किती छान. मस्त. मग हे योग यायला पण अ, आपल्या हातात काहीच नाही ताई हे. हं, हं, खरं आहे.
नाही, काहीच नसतं ताई. माझ्या मिस्टरांना म्हणजे गणपती हा सण खूप आवडतो.
हो का? अच्छा.
हा, आपल्या ताई त्या ह्याच्यातला गणपती आहे ना युनिटमधला, तर त्यांनी तो हे असतो की नाही गणपतीचा टीका, तो पण विठ्ठलांसारखा करायला लावलेला.
हां. अरे वाह! फोटो असेल तर पाठवा मला.
विठ्ठलासारखा. हो हो पाठवते ताई.
हां, मी शेअर करते.
विठ्ठलासारखा. हा ठीक आहे ठीक आहे ताई, thank you.
हां, मी शेअर करते ताई. Shri Swami Samarth.
Okay ताई, श्री स्वामी समर्थ.
फोटो पाठवा नक्की. हां.
हो हो.